नमस्कार, मी धनश्री, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ना स्टाईल दाल खिचडी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी ना 2.5 कप तांदूळ घेतलाय आणि 1.5 कप डाळ घेतली आहे. हे मी अर्धा तास झाले भिजत घातलेलं होतं. इथे फोडणीसाठी ना कांदा, टोमॅटो, लाल मिरच्या घेतल्यात आणि 2 हिरव्या मिरच्या आहेत, लसूण आहे आणि थोडंसं आलं मी किसून घेतले. आपण हे ना आता कुटून घेऊया. तुम्ही बारीक चिरून टाकलं तरी चालेल. गरम करायला ठेवलाय मी. एक पळी तेल टाकूया. तेल तापलं आपलं. आता आपण थोडी राई टाकूया, थोडं जिरं टाकलंय. आपण हे कुटून घेतलेलं हिरवी मिरची, आलं आणि लसूण हे टाकून घेते मी. इथे या लाल मिरच्या आहेत या टाकते. कांदा टाकून चांगला लाल करून घ्यायचा आहे. कांदा ना आपला गोल्डन ब्राऊन झाला. आता आपण टोमॅटो टाकून घेऊया, टाकूया आणि टोमॅटो पण चांगला बारीक करून घ्यायचा आहे. मसाले टाकून घेऊया. हळद 1 चमचा हळद टाकली आहे, 2 चमचे धणा पावडर टाकले. माझा चमचा बघा तुम्ही, लहान आहे. तुम्ही तुमची खिचडी किती आहे ना त्यानुसार तांदूळ किंवा डाळ किती आहे ना त्यानुसार मसाले टाकायचे. 1 चमचा जिरा पावडर टाकली आहे आणि 1 चमचा काश्मीरी लाल टाकले. टाकून घेऊया, नाहीतर मसाले करपतील. आता ह्याच्यातनं मी 1 चमचा कसुरी मेथी आहे, ही मी भाजून चांगली बारीक करून घेतलेली आहे. आता आपण ह्याच्यात डाळ आणि तांदूळ टाकून घेऊया. आता इथे ना पाणी टाकून घेऊया आपण. तुम्ही जेवढा तांदूळ घेता ना त्यानुसार पाणी टाकायचं आहे. खिचडी ही ना पातळच जरा बरी वाटते, एकदम मऊ झालेली, त्यामुळे पाणी हे जास्त मी 2 ग्लास टाकले, बघू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपण मगाशी पण थोडं टाकलेलं. आणि कोथिंबीर टाकूया.
लिंबू आहे हा पिळून घेणार आहे मी. चव घेऊन बघायचं आहे पाण्याची, मीठ वगैरे बरोबर आहे का. लावून आहे ना याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. इथे ना कुकर झालेला आहे, बघू शकता. आता इथे ना मी एक फोडणी देणार आहे. आपण हे खाली ठेवूया. जर फोडणी पात्र असेल ना तर तुम्ही फोडणी पात्र ठेवू शकता. इथे तूप टाकून घेतलंय. तूप चांगलं ना गरम करून घ्यायचंय. इथे ना तूप तापलंय, आपण गॅस बंद करूया. याच्यात आहे ना हिंग टाकायचंय. फोडणी छान बसली आहे खमंग. जरा ते कढीपत्ता वगैरे ना उडायची भीती असते. इथे आपली खिचडी रेडी आहे. बघा इथे आपली खिचडी हॉटेल स्टाईल खिचडी झालेली आहे. थोडंसं तूप टाकून घ्यायचं आणि कोथिंबीर टाकूया. आणि तुम्ही पापड, लोणचं कशाबरोबर पण खाऊ शकता. खूप छान होते, नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.